नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या आर्यनगरीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र, आज आपण आपले जे गेल्या वर्षी आम्ही आंबे आहेत, हे आंबे आम्ही छाटणी केली होती आंब्यांची. तर त्यानंतर त्या आंब्यांना नवीन पालवी आली होती, ते देखील आपण पालवी बऱ्यापैकी विरळणी केली होती. तर ह्या वर्षी गेल्या वर्षी जी पालवी आहे ती बरेच मोठी झालेली आहे. आता ह्यांची विरळणी करणं फार गरजेचं आहे, जेणेकरून हे जे फांद्या आहेत, जे आलेल्या नवीन फांद्या आहेत त्या चांगल्या रीतीने वाढतील. तर त्यासाठीच आपण ही छाटणी करतोय. मित्र, तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये की फांद्यांची गर्दी आहे ती भरपूर झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला या फांद्या कमी कराव्या लागणारच आहेत, जसं की आपण या ठिकाणी केलेलं आहे. ही एकाद दुसरी आपण फांदी ठेवलेली आहे.
फांदी तुटावले.
असं केल्यामुळे ही जी एक चांगली फांदी आहे तीच मोठी होईल आणि भविष्यामध्ये आपल्याला या फांदीपासून चांगलं आंब्याच्या फळाचं उत्पन्न मिळेल.
हे का धर.
दे. ही एक ठेवची लागतेली आहे, ही मोठी आहे ना.
हे दोन ठेवूया.
ही ठेव ना, ही एक ठेव, ह्याची बारीक कर.
याला उडान ठेवूया, याला आणि याला, याला ठेवूया ना सर्व.
ही मधली उडव, बारकी छोटी ती उडवून टाक, ती ठेवू नको.
हे.
हां, बाकीचे हे दोन ठेवलंच तर हरकत नाही. बाकीचे साईड कटिंग करून टाकायची.
हे उडाले.
आता काढून टाक. ओके, हे लावा दोन फांदी आता. तर आता आपलं जे आंबा कलम आहे, या आंबा कलमाच्या फांद्यांचं विरळणीचं काम हे तर जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. हा जो आंबा आहे हा विरळणी करून झाल्यानंतरचा आंबा आहे. तो अगोदर काहीसा असा होता, तो आता असा झालेला आहे. तर हाच उद्देश आहे की ह्याच्या फांद्या कमी व्हाव्यात आणि जी चांगली फांदी आहे ती पुढे वाढावी, ज्यातनं आपल्याला चांगलं उत्पन्न मिळेल. तर आता या आंबा कलमांची छाटणी ही बऱ्यापैकी झालेली आहे.
तर तुम्हीसुद्धा जर तुमच्या आंबा बागेचं पुनर्जीवन केलेलं असेल तर ही जी फांद्यांची विरळणी आहे ती करायला विसरू नका. तर मित्र हो, अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी आपल्या या Aaryanagari चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांशी शेअर करा. मित्र हो, आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. येवा Aaryanagari आपलीच आसा.